क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. आमदार वैभव नाईक व युवासेना मालवणच्या वतीने मालवण तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा 22 जून रोजी मालवण वायरी येथील RG Chavan सभागृह येथे उत्साहात संपन्न झाला. 10वी 12वी या महत्त्वाच्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी मिळविलेल्या यशाबद्दल त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारावी या उद्देशाने विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित केला गेला. या सत्कारातून विद्यार्थ्यांना नक्कीच प्रेरणा मिळेल आणि भविष्यात हे विद्यार्थी आणखीन वेगवेगळ्या परीक्षांमध्ये यश मिळवून मालवण तालुक्याचे नाव उज्ज्वल करतील. आज प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा निर्माण झाली आहे, त्यामुळे केवळ 10वी 12वीत अव्वल राहून चालणार नाही, तर स्पर्धा परीक्षांमध्ये देखील उज्ज्वल यश मिळवण्यासाठी आतापासून कठोर मेहनत घेतली पाहिजे. या भागाचा आमदार या नात्याने त्यासाठी लागणारे सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही यावेळी कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी दिली. या सोहळ्यात आमदार वैभव नाईक व युवासेना मालवणच्या वतीने मालवण तालुक्यातील सर्व हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील 10वी 12वी शाखानिहाय प्रथम 3 क्रमांक असलेल्यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर म्हणाले, जसा आई वडिलांना आपल्या मुलाच्या यशाचा आनंद असतो, तसाच आमदार वैभव नाईक यांना आपल्या मतदारसंघातील विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचा आनंद आहे. त्यामुळे त्यांनी विद्यार्थी गुणगौरवाचा चांगला उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांच्या या यशात पालकांचेही मोठे योगदान आहे, असे त्यांनी सांगितले. मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, नितीन वाळके, प्राध्यापक मंदार सावंत यांनी विद्यार्थ्यांना पुढील करिअर व शिक्षण याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना यश मिळवण्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या पालकांचेही त्यांनी अभिनंदन केले. यावेळी शिवसेना माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर, मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, नितीन वाळके, शहर प्रमुख बाबी जोगी, युवासेना तालुका समन्वयक मंदार ओरसकर, महेश जावकर, आमदार वैभव नाईक यांची कन्या नंदिनी नाईक, महिला उपजिल्हा संघटक सेजल परब, महिला तालुका समन्वयक पूनम चव्हाण, युवती सेना विधानसभा प्रमुख शिल्पा खोत, तालुका संघटक मीनाक्षी मेथर, माधुरी प्रभू, विभाग प्रमुख राजेश गावकर, प्राध्यापक मंदार सावंत, उपशहर प्रमुख सन्मेश परब, युवती सेना उपविभाग प्रमुख सोनाली डिचवलकर, बंड्या सरमळकर, चंदू खोबरेकर, नाना नाईक, चिंतामणी मयेकर, हेमंत मोंडकर, उमेश मांजरेकर, अमित भोगले, दर्शन म्हाडगुत, वंदेश ढोलम, मनोज मोंडकर, बॉनी काळसेकर, किशोर गावकर, विशाल सरमळकर, अक्षय रेवणकर, नरेश उले यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.